आमच्या मुक्ताईनगर तालुक्यामधून अंकलेश्वर बऱ्हाणपूर ह्या जो नियोजित रस्ता आहे त्याचा अजूनही कोणताही शासन दरबारी निर्णय लागलेला नसताना हैदराबाद इंदोर या हायवेचं राज्य शासन केंद्र शासनाने एकतर्फी अधिग्रहण सुरू करून आमच्या शेतकरी बंधूंच्या ज्या जमिनी ह्या हायवेमध्ये अधिग्रहित होत आहेत त्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही किंवा योग्य त्या मोबदल्याचं आश्वासनही शासनाने न देता या ठिकाणी आमच्या जमिनी शासनाने परस्पर अधिग्रहित करण्याचा या ठिकाणी सपाटा लावलेला आहे. कोणत्याही शासनाची आमच्या शेतकऱ्याची शासनाने परमिशन न घेता त्या ठिकाणी त्यांचे लोक येऊन परस्पर सर्वे करून जात आहे आणि ज्या आमच्या हायवे लगतच्या जमिनी आहे त्या जमिनी ह्या ग्रामीण भागातल्या किंवा आतल्या दाखवून त्या जर ॲक्वायर केल्या जात आहे. आमचं म्हणणं असं आहे की जर त्या जमिनी आतल्या आहेत, हायवेला लगत नाही आहे, तर मग शासनाला त्या जमिनी अशा परस्पर ॲक्वायर करायची एवढी घाई का झालेली आहे? आणि ज्या ठिकाणी आमचा शेतकरी भूमिहीन होतो आहे तर या परिस्थितीमध्ये शासनाने आम्हाला योग्य मोबदला जर देणार नसाल तर आम्हाला या ठिकाणी आमचं जीवन संपवल्याशिवाय दुसरा
सरकारचे नियम असे आहे की हायवेवरील जमीनला रेडी रेटनरचे भाव द्यावे व आतील जमीनला मागील 3 वर्षाचे खरेदी विक्रीची सरासरी काढून द्यावी. तर यांनी काय केलं, जे हायवेवरील जमीन होती त्याचे रेट 1270 रेडी रेटनरचे रेट असताना 45 रुपये रेट दिले. म्हणजे आम्ही भिकारी आहे काय? आणि 2013 साली 680 रुपये भाव दिले, आज 2024 आहे. सामान्य माणूस समजू शकतो भाव वाढता की घटता, तर त्यांनी 680चे 45 भाव द्यावे. और नगरपंचायत मुक्ताईनगर असताना त्यांना भाव 45, बाकीचा ग्रामीण भाव असताना त्यांना 700वर. हा फरक काऊन? बसून सरकारने आमच्याशी गोष्ट करावी, आमची अडचण ऐकून घ्यावी. अजमल कसाबचं म्हणणं ऐकता, आमचं म्हणणं ऐकता त्यांनी. आम्ही देशाचे नागरिक आहे की नाही?
मुर्दाबाद मुर्दाबाद.
आमचं म्हणणं आहे प्रांत साहेब, कलेक्टर साहेब, नॅशनल हायवेचे लोकांनी शेतकऱ्यांशी बसून बोलणं करावं, बोलणं करून त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं व त्यानंतर निर्णय घ्यावा.
आज आपण तहसील कार्यालयावरती आत्मदहनचा इशारा दिलेला होता, काय मागणी आहे नेमकी, नेमकं काय?
आम्ही कमसे कम 1 वर्षापासून कलेक्टर प्रांत यांच्याकडे जातो, हे ऐकत नाही, ऐकत नाही. काही लोकांची एन्जिओप्लास्टी झाली आहे, काही लोकांच्या घरी लग्न आहे, काही लोकांच्या अडचणी आहे. मग आता हे ऐकत नाही तर शेवटी आत्महत्येशिवाय आम्हाला पर्याय राहिला नाही. कारण आमच्या जमिनीवर त्यांनी त्यांचे नाव लावून घेतले, नाव लावायला ते मोकळे आहे, नाव लाव, परस्पर नाव लावून घेतले, न पैसा देते नाव लावून घेतले.
बिना पैसे देता जमिनी
हुकुमशाही आहे काय की लोकशाही आहे?
काय नाव काय लावलं आहे नेमकं?
नाव राष्ट्रपती के माध्यम से सड़क परिवहन मंत्रालय असं नाव लावून घेतलं, आमच्या तेवढे क्षेत्र कम करून टाकलं.
बिना पैशानं.
तर आम्ही त्याला विरोध नाही, पण पैसे द्या मग करा, असं आमचं म्हणणं आहे.
आम्ही जवळजवळ 125 शेतकरी आहोत.
मध्ये गेलेली आहे.
बाकीचे तर काही लोकांनी पैसे घेतले, आम्ही पैसे घेतलेले नाही आहे. जळगाव जिल्ह्याचा आमचं दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, 3 मंत्री, 1 केंद्रीय मंत्री, मुक्ताईनगरला 2 आमदार, एवढं सर्व असल्यावर शेतकऱ्याला आज आत्महत्या करण्याची पाळी येत आहे. हे फार दुर्दैवी बाब आहे. आमच्या हक्काचे पैसे मागतो आहे. मी माझं एन्जिओप्लास्टी झालेली आहे, 3 व्हॅन चौकअप आहे. अशा परिस्थितीत मी कलेक्टर ऑफिसमध्ये रोज जातो. अक्षरशः इतकं हे झालं आहे साहेब, जीवन जगणं कठीण झालेलं आहे. मला पैसे देत नाही सरकार, 2 लाख रुपये एकराने मला पैसे देत आहे.
मी बँकेवाले मला पैसे मागत आहे. मी काय करू? मला मरल्याशिवाय पर्याय नाही उरला आहे साहेब.
शासनाला मला 2 लाख रुपये एकरानं तुमची शेती द्या, आम्ही खरेदी करतो.
आम्ही खरेदी करायला तयार आहे.
इथली.